आज रसोईच्या गोडीमध्ये बनवूया दिल्लीचा फेमस karol bagh style खुसखुशीत आणि मऊ मूंगलेट. एकदम हेल्दी आणि प्रोटीनने परिपूर्ण आहे. याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये सुद्धा एन्जॉय करू शकतात. इथे आपल्याला एक कप मुंगाची डाळ लागणार आहे आणि दोन चमचे उडदाची डाळ. ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून भिजत ठेवायचं आहे. तर मी दोन तासासाठी ह्या डाळी भिजवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या डाळी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, अद्रक, हिरवी मिरची आणि ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे डाळ जी आहे ती आपण कमीत कमी पाण्यामध्ये वाटून घेतलेली आहे. आता हिला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. डाळीचं मिश्रण जे आहे ते आपल्याला जास्त घट्टही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे. वाटताना जितक्या कमी पाण्याचा वापर करता येईल तेवढा कमी पाण्याचा वापर करायचा. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं असं चांगलं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते चांगलं फुलून येईल, हलकं होईल. हे चांगलं आपण फेटून घेतलेलं आहे. हे डाळीचं मिश्रण थोडं घट्ट आहे तर मी याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालते आणि याला परत चांगलं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, हळद, हिंग आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिश्रण आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, कन्सिस्टन्सी एकदम मीडियम पाहिजे. आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी या बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची, चाट मसाला, जिरं पूड, मिरपूड, काळं मीठ, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि साखर. आता ह्याला चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आता हे मिश्रण आपल्याला ह्या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. ही आपण आमचूरची चटणी बनवतो आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही चिंच गुळाची चटणीसुद्धा बनवू शकतात, पण तिला बनवायला खूप वेळ लागतो. ही जी चटणी आहे ही पटकन बनते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. तर हिला तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, हे उकळायला लागलेलं आहे. आता आपण मंद आचेवरती ह्याला एक मिनिटासाठी चांगलं उकळून घेऊ.
इथे आपली चटणी तयार झालेली आहे. जास्त आपल्याला हिला घट्ट नाही करायची, कारण की ही थंड झाल्यावरती अजून घट्ट होणार आहे. आता हिला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण लगेच मुंगलेट बनवायला घेऊया. परत एकदा हे बॅटर चांगलं मी मिक्स करून घेते आणि ह्याला आपल्याला एका बाउलमध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन पळी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी सिमला मिरची घालते, थोडेसे टमाटर, थोडीशी गाजर, कांदे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे डाळीचं मिश्रण तुम्ही आदल्या रात्रीसुद्धा बनवून ठेवू शकता. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला भाज्या ॲड करायच्या नाहीयेत. ज्या वेळेस करायचं असेल त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक चिमटी एवढा खायचा सोडा घालायचा आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही इथे इनोचा वापर सुद्धा करू शकता. आता आपल्याला हे मिश्रण या पॅनमध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता बटर घालूया. तुम्ही इथे बटरऐवजी तुपाचा किंवा तेलाचाही वापर करू शकता, पण बटरमुळे हे खूपच टेस्टी लागतात. आता हे मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याला चांगलं पसरून घ्यायचं. हे आपल्याला थोडंसं जाडसरच राहू द्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ह्याला शिजवून घ्यायचं. आता ह्याच्यावरून सुद्धा थोडंसं बटर घालूया आणि याला पलटी मारून घेऊ. आतून सुद्धा व्यवस्थित शिजावं त्याकरता मी ह्याच्यामध्ये थोडेसे टोचे मारून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा बटर लावून घ्यायचं, म्हणजे बटर जे आहे ते आतपर्यंत चांगलं मुरलं जातं. आता परत ह्याच्यावरती झाकण ठेवून दुसरी बाजू सुद्धा आपण अशी शिजवून घ्यायची. इथे दुसरी बाजू पण आपण चांगली शिजवून घेतलेली आहे. इथे आपला मुंगाच्या डाळीचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. हा बाहेरून क्रिस्पी लागतो आणि आतून एकदम मऊ असतो, एकदम हेल्दी आणि प्रोटीनने परिपूर्ण आहे. खूपच सॉफ्ट आणि टेस्टी झालेले आहेत, नक्की ट्राय करा. तर अशाच टेस्टी आणि यम्मी रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.